विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
संत सेवालाल महाराज जयंती महोत्सवात संजू राठोड यांचे बहारदार सादरीकरण. पोहरादेवीतील नंगारा म्युझियमला दिली भेट, बंजारा इतिहासाचा घेतला आढावा. पोहरादेवी येथे आयोजित श्री संत सेवालाल महाराज जयंती महोत्सव दरम्यान सुप्रसिद्ध गायक संजू राठोड यांनी आपल्या दमदार आवाजात बहारदार गायन सादर करत उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या सादरीकरणात लोकगीतांचा ठेका, पारंपरिक बंजारा संस्कृतीची झलक आणि आधुनिक सुरांचा संगम अनुभवायला मिळाला. गुलाबी साडीसारख्या लोकप्रिय गीतांवर प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमानंतर संजू राठोड यांनी पोहरादेवी येथील प्रसिद्ध नंगारा म्युझियमला भेट दिली. येथे बंजारा समाजाचा गौरवशाली इतिहास, परंपरा, वेशभूषा, वाद्ये, शस्त्रे तसेच सांस्कृतिक वारसा जतन करून ठेवण्यात आला आहे. संग्रहालयातील दुर्मिळ वस्तू आणि ऐतिहासिक नोंदी पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी आयोजकांनी त्यांना बंजारा समाजाच्या परंपरा, संत सेवालाल महाराजांचे कार्य आणि पोहरादेवीचे धार्मिक सांस्कृतिक महत्त्वाविषयी सविस्तर माहिती दिली. बंजारा समाजाने आपला वारसा जपण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे त्यांनी कौतुक केले. महोत्सवाच्या निमित्ताने संगीत, संस्कृती आणि इतिहास यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. संजू राठोड यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली असून भाविक आणि तरुणाईत विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.